आज आपण पाहणार आहोत डायरेक्ट जुन्या ब्लाऊजच्या मोंढ्यावरून नवीन ब्लाऊजच्या मोंढ्याची फिटिंग किंवा ब्लाऊजची फिटिंग मोंढ्यावरून कशी करायची ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. एकदम स्टेप बाय स्टेप परफेक्ट असं हे पाहणार आहोत. पाहू शकता एकावर एक मोंढा ठेवलेला आहे. नवीन ब्लाऊजचा मोंढा आपण एकावर एक ठेवायचा, कमी जास्त झालेला असेल तर ते कट करून टाकायचे. पाहू शकता एकावर एक व्यवस्थित असं ठेवून घेतलेलं आहे. आता आपण काय करायचं आहे, जुन्या ब्लाऊजचा जो मोंढा आहे तो पण असंच व्यवस्थित असा करून घ्यायचा आहे. आणि पाहू शकता तुम्ही तो एकाला एक लावायचा आणि जिथं आपल्या जुन्या ब्लाऊजची शिलाई आहे म्हणजे टीप फिटिंग आहे तिथं आपण एक कट द्यायचा. हा कट दिल्यानंतर आता आपण व्यवस्थित असं हे छाती मोजून घ्यायची. पाहू शकता 4 कट आपल्याला आलेले आहेत. तर पाहू शकता पट्टीवर पट्टी, कटवर कट आलेला आहे. आता हा कट सोडायचा आणि दुसऱ्या कटला पकडायचा आहे. एकूण 4 कट आहेत. पाहू शकता दुसरा कट सोडायचा आहे आणि तिसऱ्या कटला पकडायचा आहे. तर आपली छाती 1 इंच आपल्याला ढिल्ली आहे. तर आपण काय करायचं आहे, मोंढा आहे ना तो थोडासा छाटून घ्यायचा, म्हणजे आपल्याला मोंढा मोठा करायचा आणि छाती कमी करायची. मोंढा कापल्यामुळं छाती कमी होती आणि ही परफेक्ट अशी फिटिंग आहे. तुमचं ब्लाऊज आयुष्यात कधीच वापस येणार नाही किंवा गिऱ्हाईक तुम्हाला कधी म्हणणार नाही मोंढा फिट्ट झाला किंवा छाती फिट्ट झाली, असं कधीच तुम्हाला ऐकायला मिळणार नाही. आयुष्यभरासाठी हा तुमचा व्हिडिओ तुम्हाला खूप महत्त्वाचा ठरणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. मोंढ्यावरून फिटिंग कशी करायची या व्हिडिओचं थंबनेल येणार आहे. तर आपण हे स्टेप बाय स्टेप पाहत आहोत. आता आपण जे समोरचे जे खड्डे आहेत ते परफेक्ट असे करून घ्यायचे आहेत, म्हणजे समोर चोळ येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि पुन्हा एकदा आपण जुन्या ब्लाऊजचा मोंढा आणि नवीन ब्लाऊजचा मोंढा एकाला एक लावून घ्यायचा आहे आणि परत एकदा त्या फिटिंगच्या ह्याच्यावर आपण इथं एक कट देणार आहोत. आणि हे कट 4 कट येतात, मागचे 2 समोरचे 2 असे 4 कट आलेले आहेत. आता पुन्हा आपण छाती मोजून घ्यायची आहे. हा आहे पहिला कट, पहिला सोडायचा, दुसऱ्या कटला पकडायचं.
आणि पुन्हा ह्या तिसऱ्या कटला पकडायचा आहे इथं आणि हा तिसरा कट आहे आणि आता हा चौथा कट आहे. तर पाहू शकता एकदम परफेक्ट अशी आपली ही फिटिंग आलेली आहे. कधीच ब्लाऊज तुमचं ढिल्लं फिट्ट होणार नाही, मोंढा फिट्ट होणार नाही अशी जर फिटिंग केली तर. आणि तुम्ही जर नवीन असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे, तुम्ही शेवटपर्यंत पाहून घ्यायचा आहे. आणि आता आपण बाही लावून घ्यायची आहे, तर बाहीसुद्धा व्यवस्थित कमी जास्त असलेलं कट करून घ्यायचे आणि बाही जोडायला सुरुवात करायची. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, फिटिंगचा आहे आणि परफेक्ट अशी ही फिटिंग आहे, त्याच्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत बघायचं आहे. आता आपण शोल्डरपासूनच बाही जोडायला सुरुवात करणार आहोत, कारण बाही शोल्डरपासून जोडली म्हणजे दोन्ही बाजूनी इक्वल राहते, कमी जास्त पडत नाही. तर अशी ही फिटिंग आहे परफेक्ट. आणि तुमच्या गल्लीमध्ये कितीही मोठे मोठे टेलर असू द्या, सगळे ब्लाऊज ही जर फिटिंग तुम्ही केली तर तुमच्याकडं रांग लागल्याशिवाय राहणार नाही. तर अशी ही फिटिंग करा आणि तुमचं इन्कम दुप्पट करा. अशी ही परफेक्ट अशी ही फिटिंग आहे. आता आपलं इथं थोडंसं कमी जास्त झालं होतं, त्याच्यामुळं आपण थोडासा दोरा काढून घेतला आणि पुन्हा एकदा इक्वल असं शिवून घेतलेलं आहे. तर फिनिशिंग येण्याला महत्त्व आहे, म्हणजे हे कंजूसपणे करू नका. जिथं तिथं व्यवस्थित नाही आलं तर तिथं काढून परत टीप मारायचं, म्हणजे ब्लाऊज चांगलं फिनिशिंगला येतं. आता आपण जोडणार आहोत दुसरी बाही. खड्ड्याला खड्डा, शोल्डरपासून सुरुवात.
खड्ड्याला खड्डा.
एकदम परफेक्ट अशी ही बाही जोडून घ्यायची आहे. अजिबात कमी जास्त होत नाही, तेवढीच दोन्ही बाजूनी तेवढीच उरले जाते, कमी पडत नाही आणि जास्त होत नाही. तर शोल्डरपासून बाही जोडण्यास सुरुवात करा. आणि आपण पाहत आहोत मोंढ्यावर फिटिंग कशी करायची.
जुन्या ब्लाऊजच्या मोंढ्यावरून डायरेक्ट नवीन ब्लाऊजची फिटिंग कशी करायची या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहोत. परफेक्ट असं खूप सोपी पद्धत आहे पण यूजफुल आहे. नक्कीच तुम्हाला आवडेल आणि तुमचं ब्लाऊज नक्की 100% परफेक्ट येणार आहे ही खात्री आहे. तर या पद्धतीने तुम्ही नक्की ब्लाऊज शिवा, म्हणजे तुमचं ब्लाऊज कधीच वापस येणार नाही. गिऱ्हाईक तुम्हाला कधी म्हणणार नाही लूज झालंय किंवा फिट्ट झालंय, मोंढ्यात कुठं चोळ आलाय, पाठीमागून चोळ आलाय, असं कधी होणार नाही. शिलाई एकदम एक लाईन सीर येणार आहे. आपण आता कमरेचं माप परफेक्ट करून घेतलेलं आहे. जुन्या ब्लाऊजची कंबर आणि नवीन ब्लाऊजची कंबर परफेक्ट आपण जसा मोंढा घेतला करून तसंच कमरेचं मापसुद्धा करून घ्यायचं आहे. याला टेप आपण लावत नाहीत अजिबात, कधीच तुमचं ब्लाऊज लूज किंवा फिट होत नाही. तर अशी फिटिंग शिका आणि आयुष्यभरासाठी इन्कम सुरू करा. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि तुमच्या गल्लीमध्ये कितीही टेलर असू द्या, सगळे ब्लाऊज तुमच्याकडे आल्याशिवाय राहणार नाही, कारण अशी ही परफेक्ट अशी ही फिटिंग आहे. स्टेप बाय स्टेप सगळं व्यवस्थित समजून सांगितलेलं आहे, मापं कसे घ्यायचेत हे सुद्धा सांगितलेलं आहे. आणि आता आपण दंडघेर मोजून घ्यायचा, कंबर, मोंढा आणि दंडघेर एका लाईनीत जर तुमचं आलं तर ब्लाऊज तुमचं कधीच चुकत नाही किंवा लूज मोंढ्यामध्ये लूज होत नाही, पाठीमागून फुगा येत नाही. तर अशी ही आपली परफेक्ट अशी फिटिंग आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा. आता ही आपण ह्या याच्यावर कव्हर शिलाईला दाब टीप देत आहोत व्यवस्थित, म्हणजे आपल्याला फिटिंग करताना कमी जास्त होणार नाही आणि व्यवस्थित अशी फिनिशिंग येते. दंडघेर मोजून घ्यायचा आहे जुन्या ब्लाऊजचा. आता तुम्हाला समजण्यासाठी आपण डायरेक्ट पाहू शकता तिथं आपले कंबर आलेलं आहे आणि ही आपण परफेक्ट अशी लाईन सरळ लाईनीमध्ये फिटिंग कशी येते ते या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहोत. पाहू शकता एकदम सरळ लाईनसीर. तर अशी ही आपली परफेक्ट अशी फिटिंग आहे आणि नक्कीच तुम्हाला आवडेल ही खात्री आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला फिटिंगमध्ये काय प्रॉब्लेम येतो ते कमेंट्स करून मात्र विचारत चला. आणि तुमच्या ब्लाऊजचे जर तुम्हाला कटिंग येत नसेल किंवा काही अडचण येत नसेल तर कमेंट करून सांगा, तुमच्या ब्लाऊजचे मापं सांगा, त्यावर तुम्हाला तुमची परफेक्ट अशी ही कटिंग करून दिली जाईल. तर नक्की कमेंट्स करा आणि तुमचे काही प्रॉब्लेम असेल तर शेअर करा.
अशी ही आपली परफेक्ट अशी फिटिंग होती. ब्लाऊजवरून ब्लाऊजची फिटिंग कशी करायची ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. परफेक्ट छाती, मोंढा, कंबर, दंडघेर व्यवस्थित असं हे आपलं सगळं व्यवस्थित आलेलं आहे. तर पाहू शकता परफेक्ट अशी आपली फिटिंग तयार झालेली आहे. हे सुद्धा कमी जास्त झालेलं आपण पाहून घ्यायचं आहे. आणि कंबर आपली एक अर्धा इंच लूज आहे, तर जिथं तुमचं जी साईड तुम्हाला एक्स्ट्रा वाटत असेल मोजून घ्यायचं आणि ती साईड आपण दाबून घ्यायची, म्हणजे आपली फिटिंग परफेक्ट येईल म्हणजे येईलच, कमी जास्त होणार नाही, ब्लाऊजचा गळा फिरणार नाही किंवा एक साईड कमी एक साईड जास्त अजिबात होणार नाही जर तुम्ही या प्रकारे फिटिंग केली तर. आणि तीन तीन शिलाई देत चला, म्हणजे ब्लाऊजची फिनिशिंग खूप छान येते. आणि जर एखाद्या वेळेस जर फिट्ट झालं ब्लाऊज तर त्यांनी एक शिलाई गिऱ्हाईक काढून घेतली तरी दोन शिलाई राहतात, तुमच्यापर्यंत गिऱ्हाईक येणार नाही. तर तीन शिलाई देत चला. पाहू शकता आपली एकदम परफेक्ट अशी लाईन आलेली आहे, मोंढ्यावर मोंढा. तर पुन्हा एकदा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद, thank you video पाहिल्याबद्दल. आणि काही कमेंट्स असतील तर नक्की नक्की विचारा, म्हणजे त्याचं उत्तर दिलं जाईल. अशी ही परफेक्ट फिटिंग आजची आहे.